तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकूरच्या बाहेरील खूप सुंदर अशी शेती आणि परिसर. हा साकूरमधील सर्वात प्रथम झालेला पेट्रोल पंप आहे. साकूरच्या बाहेर झालेली खूप उंच अशी बिल्डिंग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सायंकाळी आपण फिरण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आजचा लॉग फिरता फिरता आपण सहज म्हणलं साकूरच्या बाहेरून फिरून येऊ. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत sakur चौफुली इथून हिरेवाडी रोडला. तर चला मित्रांनो, आपण लॉग कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आपण आता sakur चौफुलीवरून आपण आता बिरेवाडी आणि हिरेवाडीच्या रोडने आपण चाललो आहोत. तर मित्रांनो, संध्याकाळी आपण चाललो आहोत जरा पाय मोकळे करण्यासाठी आणि आपण पाहू शकता sakur येथून इंडियन पेट्रोल पंपापाशी आलो आहोत. तर चला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात इंडियन पेट्रोल पंप, इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप. तर मित्रांनो, हा साकूरमधील सर्वात प्रथम झालेला पेट्रोल पंप आहे आणि आपण चाललो आहोत बिरेवाडीच्या रोडनी. तर चला मित्रांनो, आपण असेच पाय पाय चालताना हा लॉग आपण पूर्ण करू. तर चला मित्रांनो, आपण पुढे भेटू. तर मित्रांनो, आपण चालता चालता आपण साकूरपासून आलेलो आहोत आणि आता आपण बिरेवाडी साईट आणि हिरेवाडी साईट दोन साईटला रोड फुटतो त्या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, आपण असेच सरळ जाऊ आणि आपला लॉग कंटिन्यू करू. तर मित्रांनो, म्हणलं चालता चालता आपण लॉग बनवू. तर आता आपण थोडे पुढे आल्यानंतर आपण पाहू शकता ऊसतोडीवाले. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात ऊसतोडीवाले मजूर. तर मित्रांनो, हे मजूर आपले गाव सोडून इतर गावामध्ये येऊन राहतात व असे अड्डे करतात व एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी ऊस तोडण्यासाठी जातात. तर मित्रांनो, खूप कष्टाचे काम आहे. तर आपण पाहू शकतात ऊस तोडीवाले आणि आपण चाललो आहोत हिरेवाडी रोडने पुढे पाय पाय चाललो आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर अशी गावाकडील दृश्य आणि खूप सुंदर झाडी.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकूरच्या बाहेरून sakur गाव परिसर दिसत आहेत आणि साकूरच्या बाहेर झालेली खूप उंच अशी बिल्डिंग, साकूरमधील सर्वात उंच बिल्डिंग पाहत आहोत आणि बाकी पाहत आहोत आपण खूप सुंदर असे दृश्य आणि समोर असलेले ऊसतोडी व मजूर. तर मित्रांनो, म्हणलं चालता चालता आपण लॉग बनवू. तर आता आपण थोडे पुढे आल्यानंतर आपण पाहू शकता ऊसतोडीवाले. तर मित्रांनो, ऊसतोडीवाले त्यांचे टोळे करून ठिकठिकाणी राहतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता त्यांच्या ऊसतोडीवाल्यांचे टोळे आणि आपण आता बरेच लांब आलेलो आहोत बोलता बोलता. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर अशी गावाकडील दृश्य आणि खूप सुंदर झाडी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकूरच्या बाहेरील खूप सुंदर अशी शेती आणि परिसर आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे नारळ आणि समोर आपण वाघवस्तीचे खूप सुंदर असे दृश्य पाहत आहोत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि समोर आपल्याला संगमनेर रोड दिसतो व संगमनेर रोडनी जाणाऱ्या गाड्यासुद्धा आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात sakur परिसरातील सायंकाळची खूप सुंदर अशी दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकता sakur येथील शासकीय आश्रमशाळा आणि परिसर आणि आपण या ठिकाणी पाहत आहोत वीरभद्र मंगल कार्यालय आणि साईडला आपण पाहत आहोत sakur परिसर आणि साकूरचे सुंदर असे सायंकाळचे दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपल्याला सायंकाळ झाली आहेत आणि आपण चंद्रसुद्धा पाहत आहात आणि आपले सायंकाळचे वाजले आहे 6:30. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ आणि आपण पाहू शकतात रोडचे काम थोडे चालू आहेत व इथून पुढे इथून ते हिरेवाडीपर्यंत रोडचे काम झाले आहेत. तर चला मित्रांनो, पुढे आपल्याला इंडियन गॅस एजन्सी लागल, त्या गॅस एजन्सीपर्यंत जाऊ आणि तिथून आपण रिटर्न चालण्याचा प्रवास आपण मागं जाऊ आणि आपण ह्या लॉगमध्ये पाय पाय चाललो आहोत.
तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर मित्रांनो, आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. तर चला मित्रांनो, आपण पुढे भेटू. आणि आपण पाहू शकता समोर खूप अशी सुंदर शेती आणि रोडच्या त्या बाजूस आपल्याला शासकीय आश्रमशाळा sakur येथील दिसत आहे आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण sakurच्या बाहेर आलो आहोत आणि आपण सायंकाळचे sakur परिसरातील व sakur गावचे दृश्य पाहत आहोत आणि खूप सुंदर असे दृश्य दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता sakurच्या बाहेरील दृश्य आणि जोगे पठार येथील खूप सुंदर असे दृश्य, जोगे पठारावरील सुद्धा खूप सुंदर आपल्याला दृश्य दिसत आहेत आणि डोंगरावर लागलेल्या लाईटे आणि धुक्यात हरवलेले खूप सुंदर असे डोंगर दिसत आहेत. आणि ह्या साईडला आपण पाहू शकतात, ह्या ठिकाणी आपल्याला देवी पठार सुद्धा दिसत आहे आणि देवी पठाराच्या पठारावर असलेली लाईटी दिसत आहेत, जिथे आपले आदिवासी बंधू राहतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य सायंकाळचे. तर मित्रांनो, आपण हे दृश्य गावाकडेच अनुभवू शकतो. खूप सुंदर आणि खूप सुंदर असे निवांत असलेले खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण रिटर्न जाऊ. तर मित्रांनो, आता आपण रिटर्न चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे निवांत दृश्य. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.
तर मित्रांनो, आपण सायंकाळी फिरून आल्यानंतर आपण परत आलेलो आहोत sakur चौफुलीच्या जवळ आणि आपण पाहू शकता रोडच्या कडेने खूप सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे आणि आपण पाहू शकता आता sakur गावच्या जवळ आलो आहोत आणि समोरच आपण पाहू शकता sakur चौफुली. तर मित्रांनो, आपण पाहू शकता sakur चौफुलीवरील सायंकाळचे दृश्य.
तर मित्रांनो, आपण आता फिरून आलो आहोत आणि आपण sakur गावमध्ये जाणाऱ्या रोडने चाललो आहोत. तर मित्रांनो, व्लॉग बनवण्याचा उद्देश आपला एवढाच होता की दिवसभर आपण बसून कंटाळा आला होता, तर म्हणलं चला पाय मोकळे करण्यासाठी थोडे फिरायला जाऊ. म्हणलं आता चाललो आहोत तर एक व्लॉग होऊन जाईल, यासाठी आपण आपली व्लॉग बनवत होतो. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे sakur गावचे दृश्य. तर मित्रांनो, आपण ह्या व्लॉगचा शेवट येथेच होऊ आणि पुन्हा भेटू आणखी एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम.